माझ्या भगिनींनो आणि बंधूंनो, आज तुम्ही जे आमचे हृदयापासून आणि अगत्याने स्वागत केले त्यास उत्तर देण्यासाठी मी येथे उभा आहे. शब्द सुचत नाहीत, हृदय अवर्णनीय आनंदाने भरून येत आहे. जगातील सर्वात प्राचीन अशा संन्यासी समाजातर्फे मी तुम्हाला धन्यवाद देत आहे. नाना धर्माचे उगमस्थान जो सनातन हिंदू धर्म, त्याचा प्रतिनिधी या नात्याने मी तुम्हास धन्यवाद देत आहे. आणि अधिक काय बोलू, अवघ्या पृथ्वीच्या पाठीवरील सर्व वर्णांच्या, सर्व संप्रदायांच्या आणि कोटी कोटी हिंदू नरनारींच्या वतीने मी तुम्हाला धन्यवाद देत आहे. याच व्यासपीठावरून पूर्वेकडील प्रतिनिधींविषयी बोलताना काही सन्मान्य वक्त्यांनी असे मत प्रकट केले आहे की दूरदूरच्या देशातून आलेले हे प्रतिनिधी सर्वत्र सहिष्णुतेचा भाव पसरविणारे पात्र आहेत, यात काही संशय नाही. त्या वक्त्यांचेही मी आभार मानतो. ज्या धर्माने समस्त जगाला सहिष्णुता आणि सन्मान मानणे या दोहोंचीही शिकवण निरंतर देत आला आहे, त्या धर्मात जन्मास आल्याबद्दल मला गौरव वाटतो. अन्य धर्मियांविषयी आम्ही केवळ सहिष्णुताच बाळगतो असे नव्हे, तर सर्वच धर्म सत्य आहेत असा आमचा दृढ विश्वास आहे. परकीयांच्या छळामुळे देशोधडीस लागलेल्या कोणत्याही जातीच्या, कोणत्याही धर्माच्या निराश्रितांना ज्या जातीने सर्वदा आश्रय दिला आहे, त्या जातीत जन्मास आल्याबद्दल मला गौरव वाटतो. ज्या वर्षी रोमनांच्या निष्ठुर अत्याचारांनी यहुदी लोकांचे पवित्र देवालय भग्न होऊन मातीस मिळाले, त्याच वर्षी काही जातीवंत यहुदी आश्रयार्थ दक्षिण भारतात आले असता माझ्याच जातीने त्यांना सादर हृदयाशी धरिले, हे सांगताना मला भूषण वाटत आहे. वैभवशाली पारशी जातीच्या अवघडलेल्या लोकांना ज्या धर्माने आसरा दिला आणि आजही जो धर्म त्यांचे प्रतिपालन करीत आहे, त्या धर्मात मी जन्मास आलो आहे. बंधूंनो, लक्षावधी नरनारी ज्या हिंदू नरनारी ज्या स्तोत्राचा प्रतिदिन पाठ करता आणि जे मी अगदी लहानपणापासून म्हणत आलो आहे, त्या स्तोत्रातील काही ओळी मी आज तुमच्या समोर उद्धृत करतो. रुची नाम वैचित्र्याम रुजुकुटीर नानापथजुषाम नृणाम एको गम्यः त्वमसि पैसाम अर्णवैव. भिन्न भिन्न उगमातून निघणारे विभिन्न जलप्रवाह ज्याप्रमाणे अंती सागरास मिळून एक होऊन जातात, त्याचप्रमाणे रुची वैचित्र्यानुसार वेगवेगळ्या सरळ वा वक्र मार्गाने जाणाऱ्या सर्व पथिक प्रभो अंती तुलाच येऊन मिळतात. गीतेत भगवान श्री कृष्ण उद्घोषित करतात, ए यथा मां प्रपद्यन्ते तान तथैव भजाम्यहं मम वर्तमान वर्तन्ते मनुष्यः पार्थ सर्वशः. कोणी कोणत्याही भावाचा आश्रय घेऊन मजप्रती येईना का, मी त्याच भावाने त्यावर अनुग्रह करीत असतो. अर्जुना, लोक चोखाळीत असलेले निरनिराळे मार्ग अखेरीस मलाच येऊन मिळतात. आजची ही अपूर्व महिमाशाली पंथाभिमान, पंथाभिमान, स्वतंत्रता आणि तर्जन्य अनर्थकारी धर्मवेड यांनी आपल्या सुंदर वसुंधरेवर दीर्घकाळ अंमल गाजविला आहे. यांनी आपल्या सुंदर वसुंधरेवर अत्याचार माजविला आहे. त्यांनी जगामधील अनन्वित अत्याचार माजविले असून कितीदा तरी ही पृथ्वी रक्ताने न्हाणून काढली आहे. संस्कृतीचा विध्वंस करून कधी कधी राष्ट्रे त्यांनी हताश करून सोडली आहेत. हे भयंकर राक्षस नसते तर मानव समाज आज आहे त्यापेक्षा कितीतरी अधिक उन्नत होऊन गेला असता, परंतु आता त्यांची ही घटकाच भरली आहे. आणि मला अशी उत्कट आशा वाटते की या धर्म परिषदेच्या सन्मानार्थ आज प्रातःकाळी निनादित झालेला घंटानाद समूळ धर्मवेड्याची, धर्माच्या नावाखाली केल्या शस्त्राने व लेखणीने केल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या छळाची आणि एकाच लक्ष्याकडे आपापल्या मार्गाने जात असलेल्या व्यक्तीतील एकामेकांविषयीच्या असहिष्णुतेच्या समस्त भावनांची मृत्यू घंटाच ठरेल. धन्यवाद.
मी सतत पालन करेन. आहार योगाच्या माध्यमातून मी माझे आरोग्य चांगले राखीन. वैयक्तिक व सामूहिक स्वच्छता पाळून पर्यावरण निकोप ठेवण्यास मदत करेन. भारताला पुन्हा एकदा जगद्गुरु पदावर विराजमान करण्याचे स्वामी विवेकानंदांचे स्वप्न होते. या पिढीचा प्रतिनिधी म्हणून मी ते साकार करण्याचे दायित्व घेत आहे. हे प्रभू, हा संकल्प सिद्धीस नेण्याचे सामर्थ्य मला प्रदान कर. जय हिंद. भारत माता की वंदे वंदे.